नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, पाठ पहिला प्राण्यांचा जीवनक्रम. या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला. जरा डोके चालवा. कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? उत्तर पहा मुलांनो. प्रत्येक पक्ष्यांचा अंडी उबवण्याचा काळ हा वेगवेगळा असतो. कोंबडीची पिल्ले 20 ते 22 दिवसात अंड्यातून बाहेर पडत असली तरी प्रत्येक पक्ष्यांना तेवढाच वेळ लागेल असे नाही. प्रत्येक पक्ष्याचा अंड्यातून बाहेर पडण्याचा कालावधी हा वेगवेगळा असतो. पुढील प्रश्न, गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे? उत्तर पहा. उत्तर ही प्रौढ अवस्था आहे. पुढील प्रश्न, पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकारांची भोके पडलेली दिसतात. काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. त्याचे कारण काय असेल? उत्तर, ती पाने अळीने कुरतडलेले असतात किंवा खाल्लेली असतात. पुढील प्रश्न, पावट्याच्या किंवा मटाराच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधीकधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकाच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? उत्तर, कीटकाच्या वाढीतील ही अळी अवस्था होय. पुढील प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? उत्तर, अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते, म्हणून कोंबडीला अंडी उबवावी लागतात. पुढील प्रश्न, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? उत्तर, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी अंड्याच्या काळजीपोटी आक्रमक होते.
पुढील प्रश्न, फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? उत्तर, फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था अंडे, अळी, कोश आणि प्रौढ ह्या आहेत. पुढील प्रश्न, कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? उत्तर, कोशामध्ये बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. या अवस्थेत फुलपाखराला 6 लांब पाय व आकर्षक पंख येतात. पुढील प्रश्न, चूक की बरोबर ते सांगा. आकडा 1, शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. हे विधान चूक आहे. आकडा 2, मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. हे विधान बरोबर आहे. आकडा 3, अंड्यातून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. हे विधान चूक आहे. पुढील प्रश्न, गाळलेले शब्द भरा. आकडा 1, फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. उत्तर आहे अंडे. आकडा 2, फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. उत्तर आहे अळीला. तर मुलांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.